नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आलू पराठा बनवूया. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण स्टफिंग तयार करूया. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये दोन चमच तेल टाकूया. तेल गरम झाले की अर्धा चमच जिरा टाकूया. जिरा छान असं फुललं की थोडा कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता मी बारीक कट करून टाकलाय. कढीपत्त्यामुळे पराठ्याला चव मस्त लागते, तर तुम्ही देखील नक्की टाका. इथे मी दोन कांदे बारीक कट केलेत, ते आता आपण परतूया. कांदा परतून झालाय. एक चमच बडीशेप टाकूया, पाव चमच हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमच लाल मिरची पावडर, एक चमच मॅगी मसाला. आता आपण हे सर्व मिक्स करूया. मसाले मिक्स करून झाल्यावरती उकडलेलं बटाटा टाकूया. इथे मी चार बटाटे उकडून घेतलेत. उकडता वेळेस हळद आणि मीठ टाकलेलं. आता आपण हे मिक्स करूया. यामध्ये मी लाल मिरची पावडर कमीच टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. बटाटा व्यवस्थित मिक्स करून झालाय. आता आपण यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करूया. इथे आपलं पराठ्याचं स्टफिंग तयार झालं या. आता आपण गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये स्टफिंग काढूया. इथे मी कणिक मळण्यासाठी स्टीलची पाटी घेतली आहे. दोन वाटकं गव्हाचं पीठ टाकूया. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. यामध्ये दोन चमच मैदा टाकूया. मैद्यामुळे पराठा लाटताना चिरटत नाही. अर्धा चमच मीठ आणि थोडीशी हळद टाकूया, म्हणजे पराठ्याला कलर छान येतो. आता आपण हे मिक्स करूया आणि थोडं थोडं पाणी टाकून ही कणिक मळून घेऊया. पराठ्याची कणिक मळताना थोडी घट्टसरच मळून घ्यायची. इथे कणिक मळून झाली आहे, त्यावरती थोडं तेल टाकूया आणि आणखीन थोडंसं मळून घ्यायचं. आता आपण पराठा लाटूया. इथे मी एक मोठा उंडा घेतलाय आणि पिठामध्ये बुडवायचा. गोल अशी पारी बनवून घ्यायची. जसं आपण पुरणाचं स्टफिंग भरून घेतो तसंच भरून घ्यायचं. इथे मी जेवढा उंडा घेतलाय तेवढंच मिश्रण घेतलेलं आहे. आता आपण हे दोन्ही अंगठ्याने असं पसरवून घ्यायचं. तुम्ही हा असा पराठा नक्की बनवून बघा, लाटताना अजिबात चिरटत नाही. आता आपण हा पिठामध्ये बुडवूया आणि लाटूया. अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा, म्हणजे पराठा अजिबात चिरटत नाही. आणि पराठा थोडा जाडसरच लाटायचा. इथे आपला पराठा लाटून झालेला आहे. तवा गरम झालेला आहे. त्यावरती एक चमच तूप टाकूया. तुम्हाला तूप आवडत नसेल तर बटर टाका किंवा तेलही टाकलं तरी देखील चालेल. आता आपण लाटून घेतलेला पराठा टाकूया आणि पलटूया. इथे मी गॅस फुलच ठेवलेला आहे. पराठ्यावरती तूप लावूया आणि पलटूया आणि दुसऱ्या पण बाजूने तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही हे पराठे सकाळच्या नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा बनवून देऊ शकता. इथे आपला गरमागरम पराठा बनवून तयार झालेला आहे. इथे मी पुरणाची चाळण घेतली आहे, त्यावरती आपण पराठा काढूया. अशाच पद्धतीने उरलेले पण पराठे बनवून घ्यायचे. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.